मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, तिथं ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत ते डॉक्युमेंट काढले नसतील तर आताच काढून घ्या मित्रांनो. फायनल तुमची जो रिझल्ट लागेल तेव्हा तुम्हाला तिथे ते डॉक्युमेंट सादर करावे लागतील. त्यामुळे आता कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट तिथे लागणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती समोर आलेली आहे, तर अतिशय महत्त्वाची डॉक्युमेंट आहे ती. ही डॉक्युमेंट तुम्हाला नियुक्तीसाठी लागणार आहे. एक जर डॉक्युमेंट तुमचं अपूर्ण असेल तर तुम्हाला सरळ घरी पाठवलं जाईल मित्रांनो. त्यामुळे हे डॉक्युमेंट अवश्य काढून घ्या. तर बघा मित्रांनो, कोणकोणते डॉक्युमेंट तिथं तुम्हाला लागणार आहे, तर बघू आपण आता पुढे. बघा मित्रांनो, समोर तुम्हाला एक फॉर्मॅट दिसत असेल डॉक्युमेंटचा, ठीक आहे. तर कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत तर बघा आपण आता बघूया. तर अर्जातील नावाचा जो पुरावा आहे तुमचा, ठीक आहे, अथवा तत्सम SSC शैक्षणिक प्रमाणपत्र, वयाचा पुरावा लागणार आहे, LC वगैरे, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा लागणार आहे. सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा जो पुरावा आहे तो लागणार आहे आरक्षणचा, ठीक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्यास तो पुरावा लागणार आहे. अर्ज सादर करण्याच्या वेळी तुमचे जे दिनांकास वैध असणारे जे नॉन क्रिमिनल आहे तर तेच तुम्हाला तिथं लागणार आहे. पुढे बघा, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा लागणार आहे. पात्र माजी सैनिक असतील तर तुम्हाला तो माजी सैनिकचा पुरावा लागणार आहे. खेळाडू असतील तर खेळाडूचा सर्टिफिकेट लागणार आहे, ठीक आहे. अजून तुमचं कागदपत्र बघा मित्रांनो, अनाथ असतील तर तो तुमचा अनाथचं सर्टिफिकेट लागणार आहे. प्रकल्पग्रस्त असेल तर ते सर्टिफिकेट लागणार आहे. भूकंपग्रस्त असतील तर भूकंपग्रस्ताचं सर्टिफिकेट लागणार आहे. अंशकालीन उमेदवार असतील, कर्मचारी आरक्षणासाठी पात्र असतील तर ते तुमचं जे आरक्षणाचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला तिथं लागणार आहे. अजून पुढे बघा, राखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र तुमचं तिथं लागणार आहे, म्हणजे डोमसाईल, ठीक आहे. तसेच लहान कुटुंब असेल तर त्याचं प्रमाणपत्र लहान कुटुंब, आणि अनुभव तुम्हाला ज्या फील्डमधला अनुभव असेल ते तुम्हाला तिथं अनुभव प्रमाणपत्र पण तुम्हाला सादर करावे लागणार आहे. मित्रांनो हे बघा, हे तुम्हाला हे डॉक्युमेंट मी आता सांगितले, याच्यातलं जर एक पण डॉक्युमेंट कमी असेल तर तुम्हाला सरळ घरी पाठवला जाईल. तलाठी भरतीमधून तुमची नियुक्ती रद्द करण्यात येईल. त्यामुळे हे डॉक्युमेंट तुम्ही आताच काढून घ्या. आणि बघा, नियुक्ती पण लवकरच मिळणार आहे तुम्हाला. आता 26 जानेवारीच्या हस्ते राज्यपालांच्या हस्ते तुम्हाला नियुक्ती देणार आहेत. त्यामुळे आता निकाल पण तुमचा जो नियुक्तीचा आदेश आहे, निवड, ते लवकरात लवकर आठवड्याभरात लागण्याची दाट शक्यता आहे, ठीक आहे. तसेच नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.